शिंगणापूर फाट्यावरून 500 मीटर अंतरावर RJ 04 GC 2258 क्रमांकाचा ट्रक नागपूरकडून औरंगाबादकडे जात होता, तर CG 04 HZ 8154 क्रमांकाचा ट्रक औरंगाबादकडून नागपूरकडे जात होता. मात्र या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे असल्यामुळे खड्डे वाचविण्याच्या प्रयत्नात दोन ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. एका ट्रकमध्ये सलाखा तर दुसऱ्या ट्रकमध्ये कांदे होते. मात्र दोन्ही ट्रकची समोरासमोर भीषण धडक झाल्याने दोन ट्रकमधील दोघांच्या अंगावर आरपार सलाखी गेल्या. यामध्ये चौघांचा जागेवरच मृत्यू झाला. रात्री उशिरा पोलिसांना माहिती मिळताच पोलीस रात्रीपासूनच घटनास्थळी दाखल झाले. मात्र दोन्ही ट्रक रस्त्यावर आडवे झाल्याने या ठिकाणी सुमारे 10 ते 20 किलोमीटर पर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या असल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. तर आतापर्यंत ट्रकमध्ये फसलेल्या दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आले असून अद्यापही 2 जणांचे मृतदेह ट्रकमध्ये फसून आहेत. पोलीस शर्थीचे प्रयत्न करत असून मात्र अद्यापही मृतदेह काढण्यात पोलिसांना यश आले नाही. घटनास्थळी वाहतूक सुरळीत करण्यासाठी नांदगाव खंडेश्वर, मंगरूळ चव्हाडा, बडनेरा आणि तळेगाव दशासर येथील पोलीस घटनास्थळी आहेत. तर मृत्यू झालेल्या चारही जणांचे नाव कळू शकले नाही. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.